अन्नदान योजना ही सिद्धेश्वर फाउंडेशनने 2020 पासून सुरू केलेली आहे, आजतागायत सुरू आहे आणि ती भविष्यात सुरू राहणार. त्यानंतर समाजामध्ये साप सोडणारी माणसं आपल्याला माहिती आहेत, पण साप पकडणाऱ्यांकडे कोणीच लक्ष देत नाही, कोणीच दखल घेतली नाही. त्यांना आम्ही श्री सिद्धेश्वर सर्पमित्र पुरस्कार दिला आणि 5 लाखाचा विमा त्यांना उतरवून दिला. कोरोनाच्या काळामध्ये अनेक लोकांना वैद्यकीय उपचारासाठी मदत केली. खूप भयानक परिस्थिती होती, एक एक प्रसंग अंगावर शहारे आणणार आहेत. अशा अनेक लोक जे आमच्या संपर्कात आले आणि ज्यांना आम्हाला जिथं समजलं त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो आणि त्यांना वैद्यकीय सहायता मिळवून दिली. अनेक गरजवंत विद्यार्थी आहेत की ज्यांच्या आई वडिलांच्या काही अडचणी असतात, आजारी असतात किंवा कुणी नसतं एखादे, तर त्यांची फी भरण्याची सुद्धा व्यवस्था सिद्धरामेश्वरांच्या कृपेनं या सिद्धेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू आहे. शेतकरी आणि शेतमजुरांच्या मुलांसाठी विविध योजना, शैक्षणिक साहित्य वाटप असेल. उन्हाळ्यात आम्ही बघतो पायात चप्पल नसते, डोक्यावर टोपी नसते, आपण किती एसीची सवय लागली आता, पण शेतमजुरांच्या मुलांना या सगळ्या गोष्टी नसतात. तर एका शाळेमध्ये आम्ही 160 विद्यार्थ्यांना टोप्या दिल्या. टोप्या घालायचा प्रसंग आपल्याला माहिती आहे, पण टोपी आम्ही दिलेल्या आहेत, प्रदान केलेल्या आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी. असा एक उपक्रम घेतला. संगीत क्षेत्रामध्ये हे काम आपलं सुरू आहे. संगीतचा सन्मान आपण गेल्या 2 महिन्यापूर्वी केला आणि अशा आज भरतेशचा आपण करतो. तर हाही कार्यक्रम मला तरी वाटतं ऐतिहासिक आहे. मी माझ्या लहानपणापासून आता बघतो या संगीत क्षेत्रामध्ये की जेव्हा आमच्या सोलापूरच्या कलाकाराचं बाहेर कौतुक होतं, आमचा समीर शिवगार इथे आला, माझा गुरुबंधू, तो बाहेर जाऊन मोठा झाला आणि मग आम्हाला त्याचं महत्व कळतं. आमच्या सोलापूरकरांना आमच्या कलाकाराचं महत्वच कळत नाही आणि ते कुठंतरी कळावं. 10-10 तास, 16-16 तास रियाज करणारे, साधना करणारी मुलं, विद्यार्थी आमच्याकडे आहेत, युवा कलाकार आहेत, त्यांना समाजासमोर आणलं पाहिजे, त्यांना एक प्रोत्साहन दिलं पाहिजे. म्हणून असे उपक्रम आपण सिद्धेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून घेत आहोत. राष्ट्रीय स्तरावर क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगली कामगिरी केली त्यांनाही श्री सिद्धेश्वर क्रीडा गौरव पुरस्कार देऊन आपण सन्मानित केलं. वृक्षारोपणाचं म्हणजे उन्हाळ्यामध्ये 45ची चर्चा आपण करतो, पण तिथं काहीतरी काम करावं लागणार आहे हे मात्र आपल्याला लक्षात येत नाही. पण आमच्या सगळ्या मित्रांच्या सहकार्यानं आम्ही 1000 झाड सोलापुरात लावले आणि जगवलेले आहेत.
नुसतं झाड लावून बाजूला सरकत नाही, आम्ही ड्रीपची पण व्यवस्था करतो, पाण्याची व्यवस्था करतो. आणि आपल्याला आश्चर्य वाटेल की मंदिरात झाड लावणं किंवा मैदानात झाड लावण्याचं तर आम्ही केलेलंच आहे काम, पण जी दुर्लक्षित स्मशानभूमी आहे होटगी रोडची, तिथं 500 झाडं लावलेली आहेत आणि ती जगवलेली आहेत. तिथे कर्मचारी नव्हते, स्वच्छतेची व्यवस्था नव्हती. आदरणीय अमोल चाफळकर सरांना आम्ही तिथं घेऊन गेलो. चाफळकर सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं की आपण खूप चांगलं करू, पण इथं बघणारे कोणीतरी पाहिजे. आमचे बंधूंनी आयुक्त मॅडमशी पाठपुरावा केला, हिरापुरी काका इथे बसलेले आहेत त्यांच्या सहकार्यानं, आणि आयुक्त मॅडमनी आमच्या सूचनेची दखल घेतली. उत्तर प्रदेशातून जे असा एक समाज आहे की जो फक्त स्मशानभूमीत राहतो आणि त्याची देखभाल करतो, असे 2 कुटुंब इथं आणण्यासाठी आमच्या बंधूंनी सिद्धेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून पाठपुरावा केला. त्यांना पगार सुद्धा सुरू म्हणजे अजून सुरू केलं नव्हतं. बंधूंनी आयुक्त मॅडमशी बोलले आणि त्यांना पगार सुरू झाला. आज गेलो तो एका सकाळी एका अंत्यसंस्कारासाठी त्या स्मशानभूमीत, प्रसन्न वाटलं, समाधान वाटलं. जिथे इथपर्यंत गवत आणि सगळी घाण होती, आज तिथं गेल्यानंतर मंदिरात गेल्यासारखं वाटलं. इतकं छान आज ती स्मशानभूमी झालेली आहे. अशा प्रकारचं काम सिद्धेश्वर फाउंडेशनच्या माध्यमातून सुरू आहे. आझादी का अमृत महोत्सव कार्यक्रमामध्ये जे समाजामध्ये छोट्या छोट्या क्षेत्रात काम करतात पण ज्यांची कोणी दखल घेत नाही, अशा अनेक 75 वर्ष पूर्ण करणाऱ्या समाजसेवक आणि इतर क्षेत्रातल्या मान्यवरांचा आपण गौरव केला आणि म्हणून तर हे सगळं शक्य. आज आपण भरतेशचा गौरव या ठिकाणी करतो. मी मगाशी सांगितलं की नीटचा अभ्यास असेल, JEE IITचा अभ्यास असेल, असा अभ्यास करणारी 16-16 तास 18-18 तास अभ्यास करणारी मुलं आपल्या समोर दिसत आहेत. पण संगीताची साधना 16 तास करणारी, 10 तास करणारी अशी काही युवा कलाकार सोलापुरात आहेत आणि त्यांना आपण कुठेतरी प्रकाशात आणलं पाहिजे, म्हणून हा आज आपण सोहळा आयोजित केलेला आहे. हा भरतेश 16 तास रियाज करतो. आणि या निमित्तानं मला एक आवर्जून आपल्याला सांगायला आवडेल, कर्माचा सिद्धांताचा थोडासा अभ्यास केला मी, त्याचं उदाहरण सांगतो, अनुभव सांगतो. 5वी ते 10वी हरिबेला असताना भरतेशचे वडील आदरणीय रविदादा इथं बसलेले आहेत. आमचे गुरु उत्तरकर पैलवान रविदादा आणि गुरुबंधू मलखांब क्षेत्रातले, आणि त्या क्षेत्रामध्ये 75 वर्षाचे उत्तरकर पैलवान आम्हाला मलखांब शिकवायचे आणि सांगायचे आणि प्रॅक्टिकल रविदादा करून दाखवायचा. रविदादांनी त्या काळात जे मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनामुळं तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांच्या समोर मलखांबचं प्रात्यक्षिक करण्याची संधी आमचे बंधू आणि मला मिळाली.
आणि एवढंच नव्हे तर त्यानंतर राष्ट्रपती आर व्यंकटरमन, बरोबर, राष्ट्रपती आर व्यंकटरमन यांच्याबरोबर भोजन आणि गप्पांचा योग आला. तो रविदादांनी त्या काळात आम्हाला मलखांबजी शिकवलं. त्याच्या कुठंतरी बघा, त्यावेळेला कधीच आम्हाला वाटलं नव्हतं भविष्यात असा योग येईल. पुढं त्याचा मुलगा रविदादाचा हा तबल्यात तयार झाला आणि 30 वर्षांनी जवळपास त्याचा सन्मान करण्याचा हा योग आला. ही अशी लिंक असते कर्माच्या. शासकीय खर्चामध्ये दिल्लीला जाऊन होतं त्या काळामध्ये. दिल्ली, आम्ही गल्लीत राहणारी माणसं, दिल्ली आमच्यासाठी खूप लांब होती. तेव्हा मी दहावीत होतो. त्यानंतर माझा मित्र रवी चौरे हा माझा बालमित्र, तो येणार होता, पण सॉरी बिभीषण, आम्ही त्याला रवी म्हणतो, तो कागदावर त्याचं नाव बिभीषण. तर त्याला एक महत्वाची मीटिंग लागल्यामुळं तो येऊ शकला नाही. पण त्याचं इतकं लक्ष आहे सोलापूरसाठी किंवा आपल्या ह्या फाउंडेशनसाठी, आपल्या सगळ्या रसिकांसाठी, त्यांनी त्यांच्या सहाय्यक आदरणीय जान्हवी जानकर मॅडमना इथं आवर्जून पाठवले. त्याही मंत्रालयातल्या एक मुख्य अधिकारी आहेत सोलापूरच्या, त्या सुद्धा हे विशेष आहे. जान्हवी मॅडम, मला आपल्याला आवर्जून सांगायचं, जान्हवी शब्दाचं थोडं चिंतन केलं, त्याचा अर्थ आहे गंगा. तर सांस्कृतिक क्षेत्रातली विकासाची गंगा मंत्रालयापासून सोलापूरपर्यंत मला आणायची आहे आणि हे तुम्हाला करायचं आणि रवीला पण हा निरोप द्यायचा आणि रवीच्या माध्यमातून हे करायचं. आता सोलापूरचं सांस्कृतिक वैभव वाढलं पाहिजे. सोलापुरात फक्त राजकारणाची चर्चा होते, कलाकारांची चर्चा झाली पाहिजे, गुणवंतांची चर्चा झाली पाहिजे, विद्वानांची चर्चा झाली पाहिजे. यासाठी हे संगीत दडपण. आदरणीय पंडित शिवदास देगलूरकर गुरुजींसारखे एक महान व्यक्ती आमच्या या कार्यक्रमासाठी लाभले. सोलापुरामध्ये शिवदास नावाचे एक संत होऊन गेले. सिद्धरामेश्वर कोण आहेत हे आजही बऱ्याच लोकांना माहित नाही, पण 200 वर्षांपूर्वी संत शिवदासांनी सिद्धरामेश्वरांच्या संबंधी पहिल्यांदा मराठीत लेखन केलं. ते संत शिवदास त्यानंतर हे आमच्या संगीत क्षेत्रातले संतच आहेत. कारण आज आपण ऐकतो चैतन्य महाराज देगलूरकर, चंद्रशेखर महाराज देगलूरकर, धुंडा महाराज देगलूरकर, हे जे देगलूरकर घराणं वारकरी संप्रदायामध्ये एक विशेष कामगिरी करणारं घराणं आहे. त्या घराण्याचे गुरु घराणं म्हणजे चुडामणी, संत चुडामणी महाराज होऊन गेले. त्या घराण्यातले हे वंशज आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देण्यासाठी ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. अशा एका महान संगीत साधकाच्या शुभ हस्ते त्या युवा साधकाचा आज गौरव होतोय, ते आपणा सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट. भरतेशसाठी मला आवर्जून सांगायला आवडेल, तू करतोच आहेस, पण तरी सुद्धा नवीन कलाकारांसाठी जो रियाज करेगा वो राज करेगा.
अशा प्रकारची सेवा आमच्या हातून घडावी. ही सेवा घडत असताना आपण सगळे इथं उपस्थित असलेले आपण आमच्या परिवारातले सदस्य आहात. याच्या पुढच्या काळामध्ये ज्यांना ज्यांना आमच्यासाठी काही सूचना आणि मार्गदर्शन करायचं असेल ते आम्ही मनापासून स्वीकारू आणि ज्यांना सहकार्य करायचं असेल ते पण मनापासून आम्ही स्वीकारू आणि आपण सगळे मिळून पुढच्या काळामध्ये आणखी चांगलं काम करण्याचा प्रयत्न करू, अशा प्रकारची ग्वाही देतो. शिवयोगी सिद्धरामेश्वरांच्या चरणी प्रार्थना करतो की असं कार्य करण्याची बुद्धी, बळ आणि यश आम्हा सर्वांना दे आणि आपणा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.